नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यातील एका दुकानात सापडली पंचावन्न लाखांची बॅग, तीन जणांना ताब्यात घेतल्याची एसपींकडून माहिती. मैनपुरीतील महाराणा प्रताप पुतळा विटंबनाचे धुळ्यात पडसाद. डॉक्टर शोभा बच्छाव जनतेच्या मनातील उमेदवार आहात, पत्रपरिषदेत दी ना उगाडे यांचे प्रतिपादन. बेकायदेशीर सुका गांजा वाहतुकीवर Dhule देवपूर पोलिसांची कारवाई. Dhule लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात जिल्हाधिकाऱ्यांनी साधला माध्यम प्रतिनिधींशी संवाद. मार्गीय संप्रदायाचे जनक वल्लभाचार्य यांची जयंती धार्मिक कार्यक्रमांनी साजरी. Dhule आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख बारा हजारांची लाच स्वीकारताना अटकेत. Dhule जिल्हा परिषदेची स्थायी समितीची मासिक सभा संपन्न. धुळ्यात संत शिरोमणी श्री गोरोबा काका यांची पुण्यतिथी साजरी. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील एका दुकानात पंचावन्न लाख रुपये भरलेली बॅग ठेवण्यात आल्याची माहिती Dhule स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळताच पथकाने लागलीच सदर दुकानावर जाऊन पंचावन्न लाखाच्या बॅगसह तीन जणांना ताब्यात घेतलंय. तसेच या कारवाईचा पंचनामा करण्याच्या कामाबरोबरच इन्कम टॅक्स विभागालाही कळविण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
स्थानिक गुन्हे शाखा Dhule यांच्या टीमला एक अशी एक खबर मिळाली होती की एका दुकानामध्ये साधारणतः पंचावन्न लाख रुपये एका इसमाने ठेवलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी आपण गेलो असता आपण तीन लोकांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्याच्यामध्ये ती जी बॅग आहे त्याच्यामध्ये पंचावन्न लाख रुपये आहेत. आम्ही त्या तिन्ही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. संबंधित बॅग देखील आपण इथे आणलेली आहे. त्याप्रमाणे आता पंचनाम्याचं का काम सुरू आहे आणि त्याप्रमाणे आपण इन्कम टॅक्सला देखील कळवलेलं आहे आणि माननीय इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत.
सर, याच्यामध्ये जे त्यांनी प्राथमिक काय कारण सांगितले की कसली कॅश आहे?
आता त्यांचं असं म्हणणं आहे की एका एक्स वाय झेड इस्माने, आता इथे नाव सांगणं योग्य नाही, एक्स वाय झेड इस्माने त्यांना ती कॅश इथे ठेवायला लावली होती, त्याच्यामुळे तो जो इसम आहे तो अजून ताब्यात नाही. हे तीन इसम जे आहेत त्यांचा इंट्रोगेशन चालू आहे. तो संबंधित इसम ताब्यात आल्यानंतर कॅश कशासाठी होती, इतकी मोठी कॅश कुठून आली होती, याचा सगळा उहापोह केला जाईल आणि त्याच्यामध्ये इन्कम टॅक्सचे लोक देखील आणि फ्लाईंग स्क्वॉडचे लोक देखील आमच्याबरोबर असतील.
मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून मतदान सर्वांनी करावं, कारण मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी खूप गरजेचे आहे. त्यामुळे मतदान टाळू नये असे आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे करण्यात आले आहे. मैनपुरी उत्तर प्रदेश येथील वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना तात्काळ अटक करण्यात यावी या आशयाच्या मागणीसाठी आज वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह स्मारक समिती धुळेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. मैनपुरी उत्तर प्रदेश येथे राजपूत समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची उभारणी करण्यात आली आहे. तरी काही समाजकंटक व असामाजिक तत्वांकडून पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे. या प्रकारामुळे समस्त राजपूत समाज बांधवांच्या भावना दुखावल्या असून विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी अजित सिंह राजपूत, रत्नदीप सिसोदिया, रामचंद्र कोर, महेंद्रसिंह सिसोदिया, रावसाहेब गिरासे, निलेश राजपूत, प्राध्यापक विजयसिंह सिसोदिया, दिलीप गिरासे आदी समाज बांधव उपस्थित होते.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह की जय. उत्तर प्रदेश येथील मैनपुरी येथे आमच्या सर्वांचे समाजभूषण, हिंदू कुलसूर्य, संपूर्ण भारताला ज्यांचा अभिमान आहे असे वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांच्या स्मारकावर काही अज्ञात समाजकंटक यांनी चप्पल बुटानिशी चढून त्यांच्या स्मारकाचा अवमान केलेला आहे. त्यांच्या ह्या घटनेचा महाराष्ट्रातील तसेच Dhule जिल्ह्यातील सर्व राजपूत समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आज आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी संपूर्ण राजपूत समाज, सर्व संपूर्ण राजपूत समाज संघटना Dhule जिल्ह्यातील या ठिकाणी आलेल्या आहे आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. जर प्रशासनाने याच्यावर त्वरित कारवाई केली नाही, त्यांना त्वरित अटक केली नाही, या नराधमाला शासन दिलं नाही तर आम्ही राजपूत समाज हा रस्त्यावर उतरेल आणि येणाऱ्या लोकसभेला राजपूत समाज हा मतदानातून आम्हाला आमच्या भावना आम्ही कळवणार आहोत. राजपूत समाज या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत.
महाविकास आघाडीच्या Dhule लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव या झुंजार महिला नेत्या आहेत. त्या जनतेच्या मनातील उमेदवार आहेत, म्हणून अखिल भारतीय आदिवासी सेनेने त्यांना पाठिंबा दिला असल्याची माहिती आदिवासी सेनेचे प्रमुख दी ना उघाडे यांनी पत्रपरिषदेत दिली.
Dhule शहरातील साक्री रोडवरील Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आदिवासी सेना प्रमुख उघाडे यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत ते म्हणाले की यावेळची लोकसभा निवडणूक ही अतिशय अटीतटीची, देशाच्या लोकशाहीच्या आणि संविधानाच्या संरक्षणाची आहे. मात्र प्रचार सभांचा आढावा घेतला की लक्षात येते की नळावरच्या भांडणाप्रमाणे राजकीय नेते उणीदुणी काढत आहेत. वाढती महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगार, महिलांवरील अन्याय अत्याचार, आदिवासी, दलित, मागासवर्गीयांच्या मूलभूत शेतकरी गरजा, भूमिहीन शेतमजूर या प्रश्नांवर चकार शब्दही नेते बोलायला तयार नाहीत. यामुळेच अखिल भारतीय आदिवासी सेना कोणत्याही एका पक्षाच्या पाठीशी उभे न राहता जो उमेदवार सामान्य जनतेतील मूलभूत प्रश्न संसदेत मांडेल त्याच्या पाठीशी उभी राहील. Dhule लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना आमची संघटना जाहीर पाठिंबा देत आहे. डॉक्टर शोभा बच्छाव यांनी राज्य सरकारमधील मंत्री आमदार म्हणून चांगले काम केलेले असताना संसदेत जनसामान्यांची अपेक्षा त्या पूर्ण करतील हा विश्वास आदिवासी सेनेचे प्रमुख श्री दीना उघाडे यांनी व्यक्त केला आहे. या पत्रकार परिषदेला सविता साबळे, इंदुबाई पवार, प्रकाश नेरे, रमेश देवरे आदी उपस्थित होते.
मतदारसंघाची परिस्थिती सांगू शकतो, आमच्या महाराष्ट्रातल्या अन्याय अत्याचाराची परिस्थिती ते मांडू शकतो. असा लोकप्रतिनिधी आम्हाला देणं गरजेचं आहे आणि तो आम्हाला आतापर्यंत वाटत नाही दिल्यासारखा. आणि त्यामुळं आम्ही या मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव या काँग्रेसच्या जरी असल्या तरी त्या सक्षम आहेत. त्यापूर्वी मंत्री पदावर होत्याच महाराष्ट्रात. त्यांना साधारण सर्वसामान्य जनतेच्या तळागाळातल्या प्रश्नाची जाण आहे. गोर गरीब दलित अल्पसंख्याक या सर्व मागासवर्गीय समाजासोबत घेऊन काम करण्याची त्यांच्यामध्ये हटवट आहे आणि ते प्रश्न त्यांच्याकडे नवीन नाही आहेत. जे प्रश्न आज आम्ही मांडतोय ते प्रश्न शोभा बच्छावताईंनाही नवीन नव्हते आणि नाही आहेत. अशा त्या या मतदारसंघातल्या मतदारसंघातले उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारांना आदिवासी सेना बिनशर्त जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि नुसताच पाठिंबा नाही तर आम्ही आपल्याला अपेक्षा करतो आणि एक आत्मविश्वास देतो की या शोभाताई बच्छाव या निवडणुकीमध्ये एक महाराष्ट्राची शान म्हणून एक झुंजार महिला खासदार म्हणून त्या संसदेमध्ये पाठवायची आमची इच्छा आहे आणि ते जातील. या बाबतीत सर्व सामान्य माणूस देखील त्यांच्या पाठीशी उभा राहील अशी खात्री वाटते आम्हाला.
Dhule येथील नगावबारी परिसरात गांजाची वाहतूक करणाऱ्या एकाच्या मुसक्या आवळण्यास देवपूर पोलिसांना यश आले असून त्याच्याकडून अठ्ठावीस हजाराचा सुका गांजा जप्त करण्यात आलाय. या कारवाईने चांगलीच खळबळ उडाली आहे.
वृत्त असे की हवालदार सतीश सरदार साळुंखे यांनी देवपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दिनांक पाच मे रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांना मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या सुका गांजाची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. Dhule शहरातील देवपूर भागात नगावबारी येथील लोकसभा अनुषंगाने लावण्यात आलेल्या चेकपोस्ट येथे लोकेश राजू अहिरे, राहणार नवापुरा पटेल फल्या, तालुका सेंधवा, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश याच्याकडून अठरा हजार किमतीचा सुका गांजा आणि दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण अठ्ठावीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. Dhule लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माहिती देण्यासाठी Dhule जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी आज दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. जिल्हाधिकारी अभिनव गोयल म्हणाले की येत्या वीस मे रोजी Dhule लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया आहे. या मतदान प्रक्रियेच्या वेळी मतदारांसाठी मतदान केंद्रावर विविध उपाययोजना राबविल्या जाणार आहेत. त्या संदर्भात जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी माध्यम प्रतिनिधींशी अधिक माहिती दिली.
सूचना दिलेली आहे की त्यांनी घरी घरी जाऊन विशेष करून प्रत्येक मतदाराच्या हाती तो वोटर स्लिप शक्यतो द्यायचे. कधी कधी असं होऊ शकते की तिथे कोणी मतदार नसेल तर जे त्या कुटुंबाच्या वयस्कर नागरिक आहेत किंवा ॲडल्ट मेंबर आहेत त्याला तो देऊ शकतात. आणि या निमित्ताने होम टू होम व्हिजिट्स पण आपण करणार आहोत. स्वीप ॲक्टिव्हिटी आपण मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या मार्फतही आव्हान नेहमीच मी करत राहतो, वोट कर धुळेकर आपला जे या वेळच्या हे आहेत घोषवाक्य ते आपण साकार करण्याचा प्रयत्न करतोय. स्वीप टीमनी म्हणजे त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आहे, मनपा आहे आणि आपले नगरपालिका आहे, त्यांनी एक आता एक ऐसा नियोजन केलेलं आहे आपले प्रशासनाने की प्रत्येक दोनशे तीनशे कुटुंबाच्या मागे आपण एक अधिकारी नेमतोय, लोकल अधिकारी, ते ग्रामसेवक, कधी आशा, शहरी भागात वॉर्ड इन्स्पेक्टर किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा इतर अधिकारी कर्मचारी आपण नेमतोय आणि त्यांना जबाबदारी देतोय की त्यांनी वोटिंगच्या अगोदर पण घरी घरी जाऊन मोबिलाइज करायचे आणि वोटिंगच्या दिवशी पण तिथे जाऊन प्रयत्न करायचे की प्रत्येक माणूस घराच्या बाहेर पडेल आणि वोटिंग करेल. तर मायक्रो मॉनिटरिंग आपण लोकांपर्यंत पोहोचण्याच्या, घरापर्यंत पोहोचण्याच्या आपण अधिकाऱ्यांमार्फत प्रयत्न करतोय. असे मायक्रो स्वीप ॲक्टिव्हिटीज पण आपण चालू ठेवलेली आहे.
Dhule येथील गुजराती समाजातर्फे पुष्टीमार्गीय संप्रदायाचे जनक जगद्गुरू वल्लभाचार्य यांच्या पाचशे सत्तेचाळीसाव्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात समाज बांधवांनी मोठा सहभाग नोंदवला होता.
Dhule शहरात गुजराती समाज बांधवांकडून प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही जगद्गुरू वल्लभाचार्य यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीत गरबा नृत्य करीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मिरवणुकीचा प्रारंभ शहरातील देवपूर येथील दत्त मंदिर परिसरातून होऊन शहरातील गुजराती समाज भवनात समारोप करण्यात आला होता. याप्रसंगी गुजराती लाड वाणी समाज धुळेच्या अध्यक्षा सुरेखा वाणी, ललितभाई शहा, शंकरभाई मोदी, मनोजभाई डिसा, ॲडव्होकेट संजीवभाई वाणी, विनोदभाई गुजराती, डॉक्टर एस के वाणी आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्री कृष्ण. मी सौ सुरेखा वाणी, श्री गुजराती लाड वणिक समाज धुळेची अध्यक्षा. आज श्री वल्लभाचार्यांचा पाचशे सत्तेचाळीसावा जन्म उत्सव आहे. आज धुळ्यातील सगळे वैष्णव एकत्र येऊन हे प्रोसेशन निघालं होतं. सगळ्यांसाठी आज हा पहिला प्रयोग होता की धुळ्यातील सगळे वैष्णव एकत्र येऊन हा कार्यक्रम आम्ही करतो आहोत. हे धुळ्याचं श्रीनाथजी भवन, या भवनमध्ये सगळ्या सुविधांयुक्त असं हे भवन आहे. इथं हा महोत्सव आम्ही साजरा करतोय. आजच्या दिवशी आमच्या महिला स्वतःच्या हातून बनवलेला पदार्थ, असे छप्पन पदार्थ, छप्पन भोग आज केले जातात आणि जन्मोत्सव उजवला जातो.
जय श्री कृष्ण. आज वल्लभाचार्य जयंती होती. महा भगवान महाप्रभू वल्लभाचार्याचा पाचशे सत्तेचाळीसवा प्रागट्य महोत्सव होता, म्हणून आम्ही हे जुलूस आज काढला होता. अं, धुळ्यातले सर्व वैष्णव बांधव आज एकत्र आले आणि आम्ही हे उत्सव साजरा केला.
कुठून कश?
मिरवणूक श्रीनाथजी भवनहून निघून दत्त मंदिर चौक परत आणि परत दत्त मंदिर चौक पासून तर श्रीनाथजी भवन परत आणली.
Dhule येथील आझादनगर पोलीस ठाणे येथील डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख यांना बारा हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक Dhule विभागाचे पोलीस उपअधीक्षक श्री अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रवीण मोरे, प्रशांत बागुल, रामदास बारेला, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे. सदर कारवाईस नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक माननीय शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री माधव रेड्डी व वाचक पोलीस उपअधीक्षक माननीय श्री नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली लाभले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
आझादनगर पोलीस स्टेशन Dhule या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख आणि एक त्यांचा खाजगी पंटर अब्दुल बसीत अन्सारी अशा दोघांना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेच्या पथकाने अ, तेरा हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना रंगेहात पकडलेला आहे. या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहे त्यांचं मौलवीगंज परिसरामध्ये पानाची दुकान आहे आणि या दुकानामध्ये गुटख्याची विक्री केली जाते असं त्यांच्यावर आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल, होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता तीस हजार रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते सतरा हजार रुपये हे तक्रारदार यांनी दिनांक पाच मे रोजी त्यांना भीतीपोटी देऊन टाकले होते आणि उर्वरित जो तेरा हजार रुपये त्यांचे देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदार यांनी ए सी बी Dhule कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्यावेळेला खात्री केली तेव्हा खाजगी पंटर आणि हे जे काही आरोपी लोकसेवक अझर शेख आहे यांच्याकडून लाचेची मागणी झाल्याची खात्री झाली आणि जी लाच रक्कम आहे ही रंगेहात स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या Dhule पथकाने त्यांना अटक केलेली आहे. या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाचेची मागणी केल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो Dhule कार्यालयाशी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क करावा. धन्यवाद.
Dhule जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची मासिक सभा आज दुपारी दोन वाजता Dhule जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात अध्यक्षा सौ धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या सभेला जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा सचिव बी एस अकलाडे, सदस्य पोपटराव सोनवणे, सभापती हर्षवर्धन दहिते आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Dhule जिल्हा कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या वतीने शहरातील जुने Dhule येथील संत शिरोमणी श्री गोरोबा काका चौक सुभाष नगर येथे संत गोरोबा काका यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रसादाचेही वाटप करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष सुरेश बहाळकर, सुभाष कुंभार, युवक अध्यक्ष किशोर कुंभार, Dhule जिल्हा सरचिटणीस रमेश बहाळकर, Dhule जिल्हा उपाध्यक्ष रतिलाल कुंभार, साक्री तालुका अध्यक्ष विजय ठाकरे, शिरपूर तालुका गोकुळ कुंभार, शिंदखेडा तालुका विजय कुंभार, Dhule तालुका भानुदास वाघ आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी खानदेश कुंभार विकास व संस्कृती संस्थेच्या वतीनं संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या सातशे सात पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्दिष्ट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की संतांची ही भूमी महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक संत निर्माण झाले, परंतु गोरोबा काका असे एक संत होऊन गेले की त्यांची सत्व परीक्षा म्हणून संत श्रेष्ठ म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झाली होती. अशा गोरोबा काकांचा आज सातशे सातवे पुण्यतिथीनिमित्त आज हा कार्यक्रम संत गोरोबा चौक जुने Dhule या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या याच्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. या या कार्यक्रमासाठी Dhule शहरातून शिंदखेडा, शिरपूर, साक्री या भागातून, ग्रामीण भागातून अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज आज मला आनंद होतोय की आज आपण खऱ्या अर्थानं गोरोबा काकांच्या या पावन चरण्यामध्ये आपण नतमस्तक झालेलो आहोत. आणि आज समाज एकजूट करण्याचं काम ज्याप्रमाणे संतांनी केलं त्याप्रमाणे या कुंभार समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत. मी या ठिकाणी आदरणीय भांबरे साहेब, देवादादा सोनार, प्रतिभाताई चौधरी, नानासाहेब करपे, भिकाप्पा रोडे, किशोरभाऊ जाधव, हिरामाप्पा गवळी या सगळ्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. कारण की खऱ्या अर्थानं आपल्याला ती आवश्यकता आहे की आज आपला हिंदू धर्म कुठेतरी याच्यामध्ये अडखळत आला असताना आज मोदी साहेबांच्या विचाराने आपण आज या Dhule शहरामध्ये आदरणीय बाबासाहेब भामरे यांना या पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि त्या सोन्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. म्हणून आज संपूर्ण कुंभार समाज या ठिकाणी वचन देतो की बाबा भामरेंच्या मागे सतत राहणार आहेत आणि वीस तारखेला अख्खा सर्व समाज समाज हा त्यांना मतदान करणार आहेत. या ठिकाणी त्यांनी गवाही देतो आणि आपण या ठिकाणी आलात, पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. धुळ्यातील एका दुकानात सापडली पंचावन्न लाखांची बॅग, तीन जणांना ताब्यात घेतल्याची एसपींकडून माहिती. मैनपुरीतील महाराणा प्रताप पुतळा विटंबनाचे धुळ्यात पडसाद. डॉक्टर शोभा बच्छाव जनतेच्या मनातील उमेदवार आहात, पत्रपरिषदेत दी ना उगाडे यांचे प्रतिपादन. बेकायदेशीर सुका गांजा वाहतुकीवर Dhule देवपूर पोलिसांची कारवाई. Dhule लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Dhule जिल्हाधिकाऱ्यांनी साधला माध्यम प्रतिनिधींशी संवाद. मार्गीय संप्रदायाचे जनक वल्लभाचार्य यांची जयंती धार्मिक कार्यक्रमांनी साजरी. Dhule आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख बारा हजारांची लाच स्वीकारताना अटकेत. Dhule जिल्हा परिषदेची स्थायी समितीची मासिक सभा संपन्न. धुळ्यात संत शिरोमणी श्री गोरोबा काका यांची पुण्यतिथी साजरी. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.